मनमाड शहराजवळील वंजारवाडी, कारही, सटाणे तसेच परिसरातील शेतकरी वर्गावर यंदाच्या अतिवृष्टीने अक्षरशः आघात केला आहे. सलग तब्बल 18 तास मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्याचे 100% अतोनात नुकसान झाले आहे. मका, कांदा, बाजरी, टोमॅटो तसेच कांदा रोप या हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके पाण्यात वाहून गेली असून कष्टाचे मोल गेले आहे. शेतकऱ्यांवर घरखर्च, कर्जफेड व पुढील हंगामाच्या पेरणीचे गंभीर संकट उभे राहिले आहे. या वाईट परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी गावचे सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामस्थांनी केली असून त्यांनी स्वतः परिस्थितीचे गांभीर्य अनुभवले आहे. या पाहणीअंती त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदना व अडचणी शासनापर्यंत पोहोचवण्याचे ठरवले आहे. म्हणून शासनाने तात्काळ लक्ष घालून पंचनाम्यांचे आदेश द्यावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी आणि त्यांच्या कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळावा अशी सर्व शेतकरी बांधवांची आणि गावकऱ्यांची कळकळीची विनंती आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी ओम गोसावी, मनमाड.
काल संध्याकाळी 5 वाजेपासून 27 तारखेपासून तर रात्रभर व सकाळी 10 वाजेपर्यंत वंजारवाडी व परिसरातील गावांमध्ये अतिवृष्टी झाल्याने इथं शेताला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, कांद्याचं शेत आहे माझं करी करी शिवारामधील. याच्या कधी नाही, म्हणजे मागच्या 50 वर्षामध्ये मला आठवत नाही वावरामध्ये कधी पाणी आलं. एवढं पाणी या ठिकाणी पुरामुळे व अतिवृष्टीमुळे आलं व हे कांद्याचं पीक वाहून गेलं. तर शासनाला विनंती आहे का त्वरित या ठिकाणी आपली यंत्रणा कामाला लावून आणि शेतकऱ्यांच्या ज्या तोंडचा घास हिरावून चालला आहे, मका असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा कांद्याचे रोपं असेल, कांदा असेल, याचं 100% नुकसान झालेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे का त्वरित पंचनामे करून आणि मायबाप सरकारने शेतकऱ्यांचे दुःख वाटण्याचा प्रयत्न करावा, असं या ठिकाणी मी विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.